नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार श्रोते हो. वनिता मंडळ कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये खूप खूप मनापासून स्वागत आणि प्रेरणाचा नमस्कार. मैत्रिणींनो, आपल्या आयुष्याला योग्य आकार देण्यासाठी असंख्य व्यक्ती धडपडत असतात. आपल्या जवळची, आपल्या कुटुंबातील माणसं आपल्या अवतीभवती असताना तर खूप काही अनुभव, संस्कार देतच असतात. पण जेव्हा हीच माणसं आपल्याजवळ नसतात तेव्हाही ती खूप काही देतच असतात या अनुभवांच्या, संस्कारांच्या शिदोरीमधून. आणि याचा फायदा स्वतःला स्वच्छंदीपणे व्यक्त होण्यासाठीच तर होत असतो. असेच काहीसे अनुभव आपण लताताईंकडून पहिल्या भागामध्ये ऐकलेले होते. आजही आपण त्यांच्याकडून त्यांच्या शिदोरीमधला काहीसा भाग उलगडून पाहणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, ऐकूया लेखिका कवयित्री लता ऐवळे यांच्या प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा भाग दुसरा. आता तुमच्या बोलण्यात असं आलं की मी खूप साऱ्या कविता वाचल्या किंवा मला त्यावेळेला शाळेत जे शिकवल्या जायच्या कविता त्या मला खूप आवडायच्या.
हं. हां. हां.
तुम्हाला वाचनाचा छंद आहे, तर सुद्धा काही तुमच्यावरती असे संस्कार झाले का?
हां. खूप झाले, खूप झाले.
हं.
म्हणजे मी कित्येकदा असं म्हणते की तुमच्या आयुष्याला आकार देणाऱ्या, तुमच्यावरती ज्यांनी प्रभाव टाकला, अशा काही गोष्टी प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असतात, त्या वेगवेगळ्या असतात. म्हणजे एकतर तुमचे आई वडील, तुमचं कुटुंब तुमच्यासोबत असतं आणि शिक्षक, त्यानंतर तुमचं वाचन किंवा तुमच्या आयुष्यात आलेली चांगली माणसं.
हं. हं.
आणखीन एखाद्याच्या बाबतीत वेगळी गोष्ट असू शकते की ज्याचा प्रभाव पडलेला असू शकतो. एखादा मित्र असतो, एखादी मैत्रीण असते, कुणीतरी गुरुजन असतात, एखादा छंद असतो.
हं. बरोबर. हं. हं.
माझ्या बाबतीत हे सगळं आकाशवाणीच्या माध्यमातून जास्त प्रमाणात झालं.
अच्छा.
आकाशवाणीने ऐकण्याचे संस्कार केले.
हं.
काय ऐकत होतो आणि का ऐकत होतो ह्या प्रश्नाची उत्तरं तेव्हा सापडत नव्हती.
बरोबर.
पण खूप खूप चांगलं जगाशी जोडलो गेलो आम्ही ते फक्त आकाशवाणीमुळे.
हं. बरोबर.
म्हणजे आजही आकाशवाणी ह्या शब्दापासूनच मला त्यांच्याविषयी वाटणारं प्रेम किंवा मला त्या एकूण वास्तूविषयी वाटणारं प्रेम जागं होतं.
हं, हं.
त्याचं कारणच हे आहे, खूप चांगलं ऐकलं गेलं. मग ती नभोनाट्य असतील, कौटुंबिक श्रुतिका असतील, त्या काळातले जे काही चांगले आवाज होते, म्हणजे आता कुठल्या आवाजाचं नाव घ्यावं असा प्रश्न आहे, पण ते सगळे आवाज म्हणजे अगदी दत्तासर देशमुख, चित्रा हंचनाळकर, वामन काळे, प्रकाश गडदे, संजय पाटील, श्रीनिवास जरंडीकर, नीना मिस्त्री नाईक, काही नावं माझ्याकडून राहूनही गेली असतील, पण आवाजाचं आकर्षण निर्माण झालं आणि ती सवय इतकी वाढली.
हं. बरोबर. हो. हं, हं.
म्हणजे आजही मी सांगेन की आजही माझ्या आवाज लक्षात राहतात.
म्हणजे ते फक्त आकाशवाणीतले नव्हे तर बाहेरचेही.
हं.
एखाद्या माणसाचा चेहरा मी विसरू शकते, पण मला आवाज नाही विसरता येत. मी एकदा जर आवाज ऐकला तर काही कालावधीने मी सांगू शकते की नाव नाही माहिती, पण ह्यांना आपण ऐकलंय आणि ते इथं इथं ऐकलंय.
बरं. हं. ऐकलंय. अच्छा.
हे जे काही गारूड आहे आवाजाचं आकर्षण आहे ते तेव्हापासूनचं आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे आणखीन काय होतं, सर्वसामान्य माणसाच्या घरात पोहोचण्याचं सामर्थ्य फक्त तेव्हा आकाशवाणीतच होतं.
होत. बरोबर.
अन्यथा जगभरात काय चाललंय हे माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला कळायची शक्यताच नव्हती.
बरोबर.
दुसरी एक ह्याच्याशी गोड आठवण आहे जी मी पूर्वीही एकदा आकाशवाणीत सांगितली होती, ती आताही सांगते की मला रेडिओ मिळाला तो सुद्धा माझ्या वडिलांमुळे मिळाला, कारण त्यांना ऐकण्याची फार आवड होती.
बरं. अच्छा.
आणि त्यामुळे सार्वजनिक कार्यक्रमात जे काही टेप रेकॉर्डर सुरू असायचे तेव्हा स्पीकर सुरू असायचे, ते ऐकल्यानंतर त्यांना असं वाटायचं की आपल्याही घरी असं काहीतरी हक्काचं असायला पाहिजे.
हं. वाह!
त्यामुळे आकाशवाणी ज्या दिवशी माझ्या घरी आली, अशा अर्थानं जेव्हा स्वतःच्या मालकीचा रेडिओ आणला, मला वाटतं की जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट माझ्या वडिलांनी माझ्यासाठी आणून दिली होती, जी माझ्या चांगल्या भविष्याची पायाभरणी तिथून झाली.
हां, हां. हं, हं, हं.
त्यामुळे आकाशवाणीचं माझ्या आयुष्यातलं स्थान हे निर्विवाद खूप मोठं आहे.
बरोबर. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ऐकण्याचे संस्कार जरी आकाशवाणीनं केलेले असले तरी हे बाळकडू तुम्हाला तुमच्या वडिलांकडून मिळालेलं आहे.
हो, असं म्हणता येईल.
कारण वडिलांच्यामध्ये ऐकण्याचे अ, सगळे गुण होते किंवा नवीन-नवीन सगळं सांगण्याचे जे गुणधर्म होते ते सगळे तुमच्या वडिलांच्या जवळ होतेच.
हं. हां, आणि याला जोडून आणखीन एक गोष्ट सांगते. दोन चांगल्या गोष्टी घरात आहेत. म्हणजे माझ्या आईचा आवाज फार चांगला आहे. ती लौकिक अर्थाने शिकली नसेल किंवा तिला गाणं शिकता आलं नसेल हा भाग वेगळा, परिस्थितीच तशी नव्हती.
बरोबर.
तिनं प्रचंड कष्ट केले, पण तिचा आवाज फार सुंदर आहे. म्हणजे आजही ती उत्तम गाऊ शकली असती जर तशी संधी किंवा तशी परिस्थिती त्या काळात निर्माण असती तर.
हं, हं. तर.
आणि माझ्या वडिलांना संगीताचं थोडंफार ज्ञान होतं. त्याचं एक उदाहरण म्हणजे आपल्याकडे जे काही सनई वादक असतात किंवा मंगलप्रसंगी जे काही वाद्यवृंद असतात,
हं, हं. बरोबर. शहनाई वगैरे वाजवली जाते.
हां, तर त्यामधलं सूर नावाचं जे वाद्य आहे ते माझे वडील वाजवत होते आणि त्यामुळे त्यांना ते ज्ञान होतं.
बरं. अरे वाह!
फक्त पुन्हा कारण तेच, परिस्थिती अशी होती की स्वतःचे छंद आवडी-निवडी वाढवणं शक्य नव्हतं, कारण भाकरीभोवती फिरणारं आयुष्य जगणारे माझे आई-वडील होते आणि त्यांना त्यामुळे ह्या गोष्टी शक्य नव्हत्या.
नव्हतं. हं, हं, हं.
पण त्यातलं जे काही दोघांकडून माझ्यात आलं त्यालाही मी पूर्ण न्याय देते असं नाही म्हणता येणार, पण ते थोडं विकसित करण्याच्या दृष्टीनं जे काही मला माझ्या मर्यादा सांभाळून शक्य आहे ते करण्याचा मी प्रयत्न करते.
अगदी नक्की मॅडम. कारण आईचा आवाज आणि वडिलांचे सगळे छंद, ऐकणं असेल, संगीत असेल, एखादा वाद्याचा पूर्ण स्पर्श असेल, आवाजाचा स्पर्श असेल, हे सगळं तुमच्यामध्ये अगदी ओतप्रोत भरलेलं आहे.
हं. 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 हां.
आणि म्हणून जे तुम्ही मगाशी म्हणालात की नाव नाही लक्षात येत पण आवाजावरून मी माणसं ओळखते की आपण ह्यांना भेटलोय, यांना ऐकलंय आपण, हे म्हणजे तुम्हाला आईवडिलांच्याकडूनच हे सगळं बाळकडू मिळालेलं आहे.
हां. हो.
तर तुमचा जो शिक्षणाचा प्रवास जो असा सुरू राहिला, याच्या बरोबरीनं तुम्ही वेगवेगळे कविता वाचनाचे कार्यक्रम करत गेलात.
हां हां
तर तुमचा वैयक्तिक असा कविता वाचनाचा कार्यक्रम केव्हा झाला आणि त्याला काय कारण असं घडलेलं होतं?
त्याचं कारण असं, एकतर मला ना बोलायला आवडतं किंवा आपण एखादी गोष्ट छान कुणाला तरी समजावून सांगू वयोगट बघून, हे फार सुरुवातीपासून होतं.
हं. हं. बरोबर.
म्हणजे मी आज रेडिओवरती काय ऐकलंय तर कुणाला सांगणं, मी काही वाचलंय तर ते कुणाला तरी सांगावं, कुठेतरी काहीतरी कीर्तन झालं असेल, प्रवचन झालं असेल, तिथं कुणी त्यावेळी जी माध्यमं होती ती तिथं एखाद्या महाराजांनी काय सांगितलं तर ते सांगावं.
हं, हं.
त्यामुळे बोलावं, ऐकावं, कारण तेवढीच एक गोष्ट होती जी सहज सोपी शक्य होती.
बरोबर.
ते होत गेलं आणि त्यानंतर एक गोष्ट चांगली घडली. विशेषतः मला बी एड करताना हे जाणवायला लागलं, पाठ जेव्हा आपल्याला घ्यायला लावतात त्या पाठांमध्ये सुद्धा एक शेरा असायचा की स्पष्टीकरण कौशल्य, त्याला मार्क असायचे आणि त्याचे मला फुल मार्क असायचे.
हं. हं. पाहिजे. हो. <chuckles>
इतर जी कौशल्य असायची म्हणजे अगदी फलक लेखनापासूनची सगळी, पण त्यातल्या स्पष्टीकरण कौशल्याला मला किंबहुना चांगले मार्क असायचे.
हो, हो. पूर्ण मार्क.
त्यामुळे ते आवडत गेलं. आणि मग हे सांगता सांगता एखादा किस्सा सांगणं, एखादा प्रसंग सांगणं, मग कवितेच्या कुठल्या तरी ओळी घेणं, असं करत न ठरवता कवितेच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली.
अच्छा.
आणि मग ते काही शाळांमध्ये, काही कॉलेजेसमध्ये अशा सुरुवातीच्या काळात व्हायचे. आणि मग तेव्हा लक्षात आलं की आपला अभ्यास हा खूप वाढला पाहिजे, खूप वाचलं पाहिजे.
हं, हं.
आपल्याला हे निवडू की ते निवडू असे प्रश्न पडले पाहिजेत, आता काय घेऊ असा प्रश्न नाही पडला पाहिजे.
बरं. हं, हं, हं.
आणि इतर लोक जे काही देतात त्याच्यापेक्षा वेगळं मला देता आलं पाहिजे.
बरोबर.
तर मला हे सांगताना आवर्जून आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे की थोडंसं लोकगीतांचं किंवा ग्रामीण भागात वेगवेगळ्या सणसमारंभांना म्हटल्या जाणाऱ्या गाण्यांचं एक मला वेड होतं.
हं, हं.
म्हणजे एखादी आजी काही म्हणत असेल हळदीची गाणी किंवा अजून काही, तर मला एक ते वेड होतं की हां हे चांगलं आहे, हे पोहोचलं पाहिजे, हे कोणीतरी सांगितलं पाहिजे.
अच्छा. हं, हं.
मग हा एक ओव्यांचा प्रकार आहे किंवा ही लोकगीतं आहेत, अभ्यास म्हणून हे करण्याचं ते काही वही नव्हतं, पण त्या गोष्टी आवडत होत्या एवढं कळत होतं. मग हे सगळं जसं सुचेल तसं कच्चं स्वरूप, त्याला काही कुठला रूपरेषा नाही, काही नाही, असं घडत गेलं.
हं, हं.
स्वतःच स्वतःवर प्रयोग करत राहिले. लोकांना काय आवडतं काय आवडत नाही कार्यक्रमात लिहित गेले, ते गांभीर्यानं, ते कमी प्रमाणात लिहिलं जात होतं. परंतु स्टेजवरती जेव्हा तुम्ही काही सादर करता तेव्हा मॉब बघून, आवड बघून, अगदी छोटी छोटी शाळकरी मुलं असतात, त्यांना जर तुम्ही एखादी गंभीर कविता ऐकली तर त्यांचा ऐकण्याचा संस्कार होण्याऐवजी त्यांना ऐकण्याविषयी तिटकारा निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे.
हं.
मग हां, आणि म्हणून मग त्यांचा वयोगट विचारात घेऊन एखादं बडबड गीत असं काहीतरी घ्यावं का, असं करत करत आज जो काही कार्यक्रम होतोय त्याचं स्वरूप साधारण ते आहे की जात्यावरच्या ओवीपासून ते अलीकडे लिहिणाऱ्या मुक्तछंदांपर्यंतच्या कवितांमधलं सगळं काही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्याचा मी प्रयत्न करते.
बरोबर, पोच नसते तेवढी. हं, हं, हं.
जसं
त्यातलं आम्हालाही थोडंसं काहीतरी ऐकवून दाखवा.
हां, उदाहरणार्थ आता स्त्रियांच्या संदर्भातल्या काही कविता वगैरे मी सांगते.
हं.
लोकगीतात काही फार चांगले संदर्भ असतात.
तर ते संदर्भ ग्रामीण भागातल्या स्त्रियांना आवडतात. आता हे संदर्भ कुठले आहेत, हे माझं आहे का, तर नक्कीच नाही. जे पिढ्यानपिढ्या चालत आले, लोकगीतांमध्ये आलेलं आहे, त्याला कुणी एक करता करविता नाही, अशा पद्धतीचं एक फार सुंदर प्रसंग आहे जो मी कार्यक्रमात सांगते, तो मी तुम्हाला सांगू इच्छिते.
नक्की.
नुकतंच नवीन नवीन लग्न झालेली एखादी स्त्री असते, नववधू असते, आणि तिचा जर सासरी अपमान झाला तर तिला असं वाटतं की हे दुःख मला कुणाला तरी सांगायचं आहे.
नववधू. अच्छा.
मग ते कुणाला सांगावं, तर हे सांगण्यासाठी माहेरचं कुणीतरी असलं पाहिजे, आई असली पाहिजे, वडील असले पाहिजे, चुलता असला पाहिजे, हां भाऊ असला पाहिजे, बहीण असली पाहिजे, थोडक्यात माहेरचं जिव्हाळ्याचं माणूस पाहिजे की ज्याला मला हे सांगता आलं पाहिजे.
हं. वाटणं साहजिक आहे. हं. हं.
हे तिच्या मनात जेव्हा ती खदखद सुरू असते, तिला असं वाटत असतं की ही खदखद बाहेर पडायला पाहिजे, जे काही माझ्या मनात शल्यच आहे, दुःख आहे, ते व्यक्त व्हायला पाहिजे, असं वाटत असताना तिला असं वाटतं की आपले वडील अचानक आले तर किती बरं होईल, हे आपण आपल्याला सांगू.
हं, हं.
तर लोकगीतात इतकी सुंदर ओवी आहे, ती अशी आहे, ती असं म्हणते की हे मी कुणाला सांगू.
हं.
तिला असं वाटतं आणि टकटक होते दरवाजावरती, ही दरवाजा उघडते तर दारात वडील. त्यामुळे ह्या मुलीला असं वाटतं की आपल्याला हा भास झाला असेल, कारण जे माझ्या मनात कालपासून चालू आहे ते साक्षात प्रत्यक्ष कसं घडेल, कारण आपण ना निरोप दिलाय कुणाजवळ, ना आपण फोन केलाय, ना चिठ्ठी, हा तो काळच नाही आहे.
कदाचित. बरोबर. बरोबर.
मग हे पोहोचलं कसं?
हं.
तेव्हा ती वडिलांना उद्देशून लोकगीतातली ही ओवी आहे, लोकगीतात ती विचारते, ती असं म्हणते, माझा जीव जड झालाय, मला दुःख झालंय, तुम्हाला कसं कळलं? पण ती लोकगीतात कसं विचारते, शब्दांचं सौंदर्य किती सुंदर आहे हे.
हं.
जीवाला माझ्या जड कसं कळालं माझ्या बापा, प्रश्न आहे, जीवाला माझ्या जड कसं कळालं माझ्या बापा.
हं.
वडिलांनी दिलेलं उत्तर आहे, अंगणी होता चाफा कळ्या पडल्या झपा झपा.
हं. वाह!
इतका सुंदर संकेत आहे की दारात एक चाफ्याचं झाड आहे, त्याची फुलं नाही पडली, त्याच्या कळ्या पडल्या, एका वेळी पडल्या, आणि मला असं वाटलं की माझ्या कळीला माझी गरज आहे.
वाह!
त्यांच्या मनातला हा जो काही भावनिक गुंता आहे त्याला त्यांनीच दिलेलं उत्तर आहे स्त्रियांनी लोकगीतांमध्ये. तर आई वडिलांना तुम्ही न सांगता सगळं कळत असतं, त्यासाठी कुठल्या चिठ्ठीची गरज नसते, त्यासाठी कुठल्या निरोपाची गरज नसते. हे जे मांडले हे असे काही प्रसंग ते लोकांसमोर ह्या पद्धतीनं मांडावेत असं मला वाटतं. आणि लोकगीत हा नेहमीच माझ्या जिव्हाळ्याचा विषय राहिला आहे.
बरोबर.
त्यामुळे एक मोठं धन आपल्यासमोर या सगळ्या पिढीने ठेवलेलं आहे.
हं, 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 हं. म्हणजे आता तुम्ही खूप छान लोकगीतामधल्या एक दोन ओळी ऐकवल्यात की मुलीच्या जे मनामध्ये असतं ते प्रत्यक्षामध्ये लगेच घडतं.
हं. हं.
तिला हा भास आहे, आपण स्वप्न पाहतोय की हे खरंच घडलंय, याच्यावरती तिचा विश्वासच बसत नाही.
हं.
कारण त्यावेळेला ते मनाशी मनाचं बोलणं झालेलं असतं थोडक्यात, आणि म्हणून ते आपल्यापर्यंत पोचतं.
हं. हो. हां.
म्हणजे तसंच लोकगीतांच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपल्याला हे सगळ्या गोष्टी कळत गेल्यात, अगदी वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून.
हो, हो.
जसं तुम्ही स्त्रियांच्या बाबतीत आत्ता मघाशी बोललात की मी स्त्रियांच्या बाबतीत पण कविता लिहिल्या वगैरे, तसं आता तुम्ही बडबडगीत एखादं सादर करणं, आपल्यासमोर बसलेला प्रेक्षकगृह साधारण किती वयोगटाचा आहे हे बघून तुम्ही बोलत असता.
हं. हं. हो.
तर मग लहान मुलांसाठी असं कधी काही लिहिलं गेलं का तुमच्याकडून?
हो, लिहिलं, लहान मुलांसाठी लिहिलं. आपण लहान मुलांना कित्येक गोष्टी अशा सांगतो की हे करू नका, हे करा. म्हणजे आता साधं उदाहरण द्यायचं तर वृक्षारोपणाचे कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी होतात, पर्यावरण संरक्षणासाठी ते गरजेचं आहे, आपण बऱ्याचदा सांगतो ते.
हं. हं, हं.
पण ते ह्या पद्धतीनं जर सतत सांगत राहिलो आपण गंभीरपणे तर मुलांना इतकंच कळतं की झाडं लावली पाहिजेत, शिक्षकांनी सांगितलंय, सगळीकडे सांगितलं जातं म्हणून.
हं. हां.
पण ते जर त्यांच्याच स्तरावरती येऊन त्यांच्याच भाषेत त्यांना आवडणारी झाडं कुठली आहेत, त्यांचं त्या झाडांशी काही नातं आहे का, त्यांनी वेगळी वेगळी छोटी छोटी झाडं, छोटी रोपं आणि मोठी झाडं त्यांच्या परिसरात बघितलेली असतात, हे सगळं त्यांच्यासमोर कसं उभं करता येईल ह्या दृष्टीनं मी एक छोटी कविता लहान मुलांसाठी म्हणून लिहिली होती.
हं, हं. हं.
आणि अर्थात हाच विषय होता, गोष्ट झाडांची. ह्यात सगळी झाडं आली आहेत आणि ती मुलांच्या जिव्हाळ्याची आहेत.
बरं.
कवितेचं शीर्षक गोष्ट झाडांची.
हं.
ऐका हो ऐका हो ऐका हो गोष्ट झाडांची, ऐका हो ऐका हो ऐका हो गोष्ट झाडांची, कळ्यांची फुलांची पानांची गोष्ट झाडांची. पिंपळाचं झाड डेरेदार, सावली देत गारेगार, त्याच्या छायेत त्याच्या मायेत, त्याच्या छायेत त्याच्या मायेत बसलेल्या पोरा सोरांची. ऐका हो ऐका हो ऐका हो गोष्ट झाडांची, कळ्यांची फुलांची पानांची गोष्ट झाडांची. आंब्याचं झाड सांगतं काय, रसदार आंबा देण्याची घाय, चव कैरीची चव रसाची, चव कैरीची चव रसाची, जिभेवर रुळल्या फोडीची. ऐका हो ऐका हो ऐका हो गोष्ट झाडांची, कळ्यांची फुलांची पानांची गोष्ट झाडांची. बोरीचं झाड छोट फार, झाडाला झाला बोरांचा भार. बोरीचं झाड छोट फार, झाडाला झाला बोरांचा भार. थोडी तुरट थोडी आंबट, थोडी तुरट थोडी आंबट, आठवण जशी आजीची.
वाह!
ऐका हो ऐका हो ऐका हो गोष्ट झाडांची, कळ्यांची फुलांची पानांची गोष्ट झाडांची. चिंचेचं झाड खुणावत, तोंडाला भारी पाणी सुटत, खावा चिगुर खावा मोहर, खावा चिगुर खावा मोहर, शोभा फांद्या फांद्यांची. ऐका हो ऐका हो ऐका हो गोष्ट झाडांची, कळ्यांची पानांची फुलांची गोष्ट झाडांची.
ऐका हो गोष्ट झाडांची.
आणि आत्ताची जी समस्या आहे त्यावर, इथली माती संपली तर, इथलं पाणी संपलं तर, कसे जगणार काय खाणार,
बर.
हं.
म्हणून लागवड करूया झाडांची, ऐका हो ऐका हो ऐका हो गोष्ट झाडांची, कळ्यांची फुलांची पानांची गोष्ट झाडांची.
ऐका हो, ऐका हो, ऐका हो, गोष्ट झाडांची.
हे ह्या पद्धतीनं गेलं की मुलांना थोडं बरं वाटतं.
मुलांनाही बरं वाटतं आणि आता ही कविता ऐकल्यानंतर ही स्वतःहून मुलं ही कविता म्हणायला लागतील लगेच.
हो. हो हो. सातारच्या एका ग्रंथ महोत्सवाचा अनुभव असाच आहे.
हं.
सकाळची छान प्रसन्न वेळ, म्हणजे गेल्याच वर्षीचा सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवात सकाळी साधारण आठ साडेआठचं सुरुवातीचं सत्र आणि मुलांसाठीचं मी आणि एकनाथ आव्हाड बालसाहित्यिक असे आम्ही दोघांनी हे सत्र घेतलं आणि काही त्याचं पूर्वनियोजन नसताना साधारण मुलांचा वयोगट विचारात घेऊन आम्ही ह्या अशा काही कविता घेत होतो.
हं. हं. बरं. हं. हं. हं.
तर खूप छान प्रतिक्रिया येतात, मुलांचा प्रतिसाद मिळतो आणि मला आनंद ह्या गोष्टीचा की ह्या माध्यमातून भाषा, काही प्रश्न, कविता हा साहित्य प्रकार यातलं काही ना काही काही अंशिक असेना आपल्या क्षमतेनुसार आपल्याला पोहोचवता येतं.
बरोबर. आणि जसं लहान मुलांच्यामध्ये रमून त्यांच्या वयाचे होऊन आपण जेव्हा हे सगळं ऐकवत असतो त्यांना, त्यावेळेला त्यांना एक आकर्षण फार वाढत असतं.
हां, बरोबर.
आणि वेगवेगळ्या झाडांची नावं याच्यामध्ये घेतलेली असल्यामुळं या सगळ्या झाडांची नावंही त्यांना माहिती होतात आणि कोणतं झाड कशासाठी उपयोगी आहे हेही त्यांना त्याच्यातून समजतं.
हं. हां. हो, आणि बहुतांश वेळा ही झाडं त्यांनी बघितलेली असतात.
हो.
आपण फक्त उल्लेख केला की मुलं स्वतःहून सांगतात की हां, हे झाड इथं आहे, ते झाड तिथं आहे.
हां, अगदी.
त्या निमित्तानं त्यांच्यामध्ये चर्चा होते, मुलं बोलतात.
बरोबर. आणि मुलं बोलकी झाली की काही प्रश्नच उरत नाही, कारण त्यांना बोलण्याची सवय लागते, व्यक्त व्हायची सवय लागते.
सवय लागते.
आता जसं तुम्ही लहान मुलांच्या बाबतीत लिहित गेलात किंवा स्त्रीवादी कविता लिहित गेलात, तर मला असं एक विचारायचं आहे थोडंसं वेगळं होऊन, की बरेच जण निसर्ग कविता लिहितात किंवा काही आपल्याला काहीतरी मार्ग दाखवणाऱ्या अशा काही कविता असतात.
हं. हं. हां. हां.
तर तुम्हाला नेमकं लिखाणाचा जो प्रकार आहे तो कोणता आवडतो? का सगळ्याच माध्यमातून आपण लेखन करत असता?
खरं तर साहित्य प्रकार म्हणून मला स्वतःला लिहायला, व्यक्त व्हायला म्हणून मला कविता नेहमी जवळची वाटत आली.
हं.
मी सगळे साहित्य प्रकारातलं वाचते, हे सगळे साहित्य प्रकार लिहिणाऱ्या सगळ्या लेखकांविषयी, साहित्यिकांविषयी, कवींविषयी मला आदर आहे.
हं.
पण तरीही आपल्याला अमुक एक साहित्य प्रकार आवडतो तर तो कविता हा आवडतो. त्याच्यावरती मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला खूप काही घटना घडत असतात, खूप काही प्रसंग आपण बघत असतो, आपल्या व्यक्तिगत आयुष्यात बरेच चढ उतार सुरू असतात आणि आपण सगळी संवेदनशील माणसं, म्हणजे फक्त लिहिणाराच असं नव्हे, पण जो लिहित नाही तो सुद्धा, ते खरं तर व्यापक अर्थानं तो कवीच असतो, तर त्याचं सुद्धा जे काही त्याच्या आयुष्यातले प्रश्न आहेत हे सगळं आपण जेव्हा कवी म्हणून बघत असतो तेव्हा असे काहीच विषय असतात किंवा अशा काहीच घटना असतात ज्या तुम्हाला इतक्या भिडतात की तुम्हाला असं वाटतं त्यावरती व्यक्त व्हायला पाहिजे किंवा आपण हे लिहिलं पाहिजे.
बरोबर. हं. अच्छा. हं.
तुमचा लिखाणाचा नेमका काय पिंड आहे हे तुम्हाला कळायला काही वर्ष तुम्ही असंच लिहित राहिलं पाहिजे आणि मग तुम्हाला कळायला लागतं की हां, आपली साधारण ही वाट आहे, आपण ह्या वाटेचे वाटसरू आहोत, हे कळायला काही वर्ष जावी लागतात.
अच्छा. हं, हं.
तुमच्यातली रसिकता वाढू शकते, तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन छान होऊ शकतो, तुम्ही सगळ्या गोष्टींचा आनंद घेऊ शकता, हा दृष्टिकोन तुमच्यात वाढेल. पण म्हणून तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात आहात म्हणून तुम्ही निसर्ग कविताच लिहाल असं नाही.
कदाचित त्या नजरेनं तुम्ही त्याकडे बघतच नसाल.
बरोबर.
म्हणजे कवी कुठल्या दृष्टीनं त्या गोष्टीकडे बघतो हे काही आपण खात्रीने सांगू शकत नाही.
अगदी. हं.
म्हणजे एखाद्या शेतात काही मजूर काम करत असतील आणि ते छान हिरवगार शेत आहे असं आपण समजूया, तर बघणाऱ्या चार माणसांचा दृष्टिकोन हा चार वेगळ्या पद्धतीचा असू शकतो.
हं.
कुणाला ते मजूर आधी दिसतील आणि पीक नंतर दिसेल, काहींना पीक आधी दिसेल आणि मजूर नंतर दिसेल, काहींना दोन्हीही दिसणार नाही, त्याच्या मनात काहीतरी वेगळं चित्र सुरू होईल, असं आहे.
बरोबर. वेगळंच असेल.
त्यामुळे ह्यातलं जे काही भिडतं, जे काही जाणवतं त्यावरती व्यक्त व्हावं, मग विषयाचं बंधन असावं असं मला वाटत नाही.
हं, हं, हं.
पण माझ्याकडून निसर्ग कविता किंवा फार निसर्ग छान आहे, सुंदर आहे अशा पद्धतीचं लिहिलं गेलं नाही.
हं, हं.
मला थोडंसं दुःख किंवा प्रश्न समस्या जवळच्या वाटत आलेत असं आत्ता मला माझं निरीक्षण करताना जाणवतंय की आपल्याला आकर्षण जे आहे ते याचं आहे.
अच्छा.
हां, कुणाच्या संदर्भात काही घडतंय किंवा त्याचा एखादा प्रश्न असेल तर तो मला जास्त जवळचा वाटतो, त्याच्यावरती व्यक्त व्हावं असं वाटतं आणि हे व्यक्त होणं माझ्यापुरतं असतं असं मी का म्हणते, तर प्रत्येक माणसाची क्षमता आहे व्यक्त होण्याची सुद्धा.
हं, हं, हं.
मग ते कवितेत व्यक्त झाल्यानंतर मला असं वाटत असेल की हां, मला हेच म्हणायचं होतं.
हं.
या उलट पण काही गोष्टी असतात, काही प्रसंग, काही घटना आपण अशाच कारणही बघत असतो असं मला वाटतं की त्याच्यात काय व्यक्त व्हायचं आहे हे आपलं आपल्यालाच कळत नाही.
बरोबर. हं. हं, हं.
आता ह्याचं एक उदाहरण मी सांगते.
हं.
ही गोष्ट फार जुनी आहे. मी साधारण सांगलीहून आष्ट्याकडे प्रवास करत असताना मध्ये एका ठिकाणी हळद पॉलिश करायचं काम चालू होतं.
हं. बरं.
म्हणजे शेतात काढून टाकलेली जी काही हळकुंड आहेत ती पॉलिश करण्याचं एक मोठं मशीन असतं.
हं.
साधारण बांधकामाला ते सिमेंट मिक्सिंगच्या जशा मशीन असतात तशा पद्धतीचं ते मशीन होतं आणि त्याच्या शेजारी मक्याची शेती होती, त्यामुळे मक्याची कोळी कोळी कणसं होती.
हां, हं. बरं.
आता ह्यातलं काहीही माझं नाही आहे, मी बसमध्ये आणि हे सगळं मला दिसतंय, म्हणजे इतका साधा प्रसंग आहे.
<chuckles> बरोबर. हं.
पण वाऱ्याची दिशा अशी होती की ते पॉलिश केलेली जी हळद आहे, म्हणजे हळकुंड पॉलिश केल्यानंतर वर बाजूला उडणारा जो काही भुगा आहे, जो पिवळ्या रंगाचा आहे, हळद नाही पण ती एक प्रकारची हळदच आहे, ती वापरली जाणार नाही इतकंच.
हं. ओढणार. हां, हां. बरं. <chuckles> हां.
तर ते असं उडून त्या मक्याच्या कणसांवरती बसत होतं आणि मक्याच्या कणसाचे ते छोटे छोटे तांबूस केशरी रंगाचे ते तुरे, हां, ज्याचे असं थोडे लहान मुलं म्हणतात छोटे छोटे केस आहेत तसं, तर त्याच्यावरती ती हळद पडत होती.
तुरे. हं, हं, हं. हां, हां, हां.
तर मला क्षणभर असं वाटून गेलं की एखादी नववधू असावी, तिला माहितीच नाही की आता आपलं लग्न होणार आहे आणि हळद लागणार आहे.
हं.
अचानक एक अचानक काहीतरी घडले तिच्या आयुष्यात.
अरे बापरे! हां, हां, हां.
तसं त्या मक्याच्या कणसाचं असेल की त्याला माहितीच नाही आहे काय काय घडणार आहे.
<chuckles>
आता मला एका बाजूला आता काही वर्षांनी असं वाटतं की अरे हा काय बालिशपणाच आहे की हा, याच्यावरती आपल्याला काय म्हणायचं होतं माहितीच नाही.
हं, हं.
पण मग तिकडेच नजर का गेली, त्याच्यातनं काहीतरी घडणार असेल, ते मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी असेल आणि यथावकाश ते त्याला जो काही एक मूर्त स्वरूप मिळायला पाहिजे ते मिळेल. आणि याला जोडून दुसरं उदाहरण सांगते, ते माझ्या फार लक्षात राहिलं.
मी एकदा औदुंबरमध्ये नदीच्या काठावरती ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरती बसले असताना समोरच्या म्हणजे भुवनेश्वरवाडीतल्या किंवा नदीच्या विरुद्ध दिशेच्या काठावरचं एक चाफ्याचं झाड दिसलं होतं आणि त्या चाफ्याला खूप फुलं लागली होती पण एकही पान नव्हतं.
हं. बरं.
आणि हे दृश्य आपण बऱ्याचदा बघितलेलं असतं की चाफ्याला पान नाही पण खूप फुलं लागलेली आहेत.
बघितलेलं असतं. हं.
तेव्हा मी असं लिहिलं होतं की नाही पानांचा संभार तुझी संन्यस्त रे कुडी, परी फुलांचं चांदणं शोभिवंत तुझ्या शरी.
वाह, वाह!
मला असं वाटलं की एखादा संन्यासी माणूस असावा, योग्य असावं की ज्याला ह्याच्यामध्ये कसलाही रस नाही, ह्या आयुष्यात विरक्ती आलेली आहे, वैराग्य आलेलं आहे, पण डोक्यावरती मात्र फुलांचं चांदणं असावं. असा तर ह्या एक सुखदुःखाच्या वैराग्य आणि आसक्ती ह्याचा मिलाप असणाऱ्या अशा ह्या दोन भावना तिथं आल्या.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर त्याच्यावरती काही लिहिलं गेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचा पिंड काय आहे, तुम्ही कशात व्यक्त व्हायला तुम्हाला आवडतं, काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोचतच नाहीत कारण तो तुमचा स्वभाव नसतो.
अच्छा. हं, हं.
ज्या गोष्टीवर एखादा कवी आक्रमक पद्धतीनं लिहिल त्याच विषयावरती दुसरा एखादा कवी अतिशय संयमितपणे लिहू शकतो.
हो.
आणि माझी कविता ही ह्याच्यामध्ये कुठंतरी आहे, हातात हात घालून चालणारीपैकी, असं मला आता जाणवत आहे.
हं, हं, हं. अच्छा. म्हणजे सामाजिक स्तरावरती ज्या काही समस्या असतात सगळ्याच बाजूंनी, त्यांच्यावरती साधारणपणे प्रकाश टाकणाऱ्या तुमच्या कविता लेखन असतं.
हां हां. सामाजिक म्हणण्यापेक्षाही मला असं वाटतं की कोणताही माणूस त्याचं जे काही आयुष्य आहे, त्याचं जे काही जगणं आहे, बाई म्हणून तिच्या काही समस्या असतात, समाजातल्या कुठल्याही स्तरात वावरणाऱ्या स्त्री पुरुषांच्या त्यांच्या त्यांच्या वेगळ्या समस्या असतात, तुमच्या नोकरी व्यवसायातले प्रश्न असतात, असंख्य. ह्यातलं जे काही थोडक्यात समस्या किंवा प्रश्न ह्याच्याशी संबंधित लिहायला मला आवडेल.
आवडतं.
हं.
आता मघाशी एक बोलता-बोलता एक वाक्य तुम्ही बोललात, की माझ्याकडून फारसं लिहिलं गेलं नाही आणि जे लिहिलं ते मी अतिशय गंभीरपणे लिहित गेले.
हं. हं.
पण वाचलं जास्त.
हो,
अजूनही तुम्ही वाचता.
वाचते.
पण त्यातल्या त्यात तुम्हाला जास्त साहित्य कुणाचं वाचायला आवडतं किंवा काही ठराविक लेखक किंवा ठराविक कविता असं काही तुमच्या निवड श्रेणीमध्ये काही आहे का तसं?
हां. खरं तर असं काही ठरवून किंवा मला ह्या प्रकारचं वाचायचं आहे असं काही म्हटलं गेलं नाही.
हं.
पण सगळ्यात जास्त कधी वाचलं असेल तर ते माध्यमिक स्तरावरती.
हं, हं.
म्हणजे बरेच जण असं म्हणतात की कॉलेजच्या स्तरावरती आम्ही खूप वाचलं, पण माझ्या बाबतीत तसं नाही झालं. मी माध्यमिक शाळेत जेव्हा शिकत होते तेव्हा मी वाचलं गेलं, मग ती पुस्तकं मिळवून वाचली आणि नंतर एक गॅप आला कॉलेजच्या काळात आणि मग कॉलेज संपल्यानंतर पुन्हा वाचायला लागले, असं झालं.
हं. हं. अच्छा.
माझ्या आयुष्यात जे काही दुःखाचे प्रसंग आले, आनंदाचे प्रसंग आले आणि विशेषतः ज्या माणसाने संकटांवर मात केली, एक जगण्याविषयीचा आशावाद पेरलाय, अशा पद्धतीचे सगळी पुस्तकं मला आवडतात.
हं.
मग तो साहित्य प्रकार कुठलाही असो, कथा, कविता, कादंबरी, प्रवास वर्णन काहीही असो, ह्या सगळ्या संदर्भातलं लेखन मला प्रचंड आवडतं.
अच्छा.
त्यामुळे वाचत गेले आणि मला झोंबी इतकं आवडलं आनंद यादवांचं पुस्तक.
हं,
का तर मराठी साहित्यातलं मोठं नाव आनंद यादव, त्यांचा जो काही खडतर प्रवास होता ते झोंबी इतकं आवडलं इतकं आवडलं की खूप वेळा ते वाचलं.
हो. हं.
त्यातला एक प्रसंग फार लक्षात राहिला की ते शिक्षणासाठी त्यांनी खडतर अशा सगळ्या यातना सोसल्या, त्याच्यावरती जिद्दीनं मात केली आणि मराठी साहित्यात साहित्यिक म्हणून ते नावारूपाला आले. अशा प्रकारची जी काही पुस्तकं आहेत जी आशावाद पेरतात ती पुस्तकं मला आवडतात.
हं. हं, हं. अच्छा.
ज्याचा तुमच्या जगण्याशी काही संबंधच नाही असे जर काही पुस्तकं असतील तर ती आवडणारा सुद्धा एक वर्ग असतो. त्यामुळे हे पुस्तक वाईट आणि हे पुस्तक चांगलं असं म्हणण्याचा अधिकार कुठल्याही रसिकाला असत नाही आणि वाचकाला असत नाही.
असतो. नसतो, नसतो. बरोबर.
नारायण सुर्वेंची कविता मला प्रचंड आवडत गेली.
हं.
त्याचा पुन्हा एक समान धागा असा की मला ती कविता वाचताना म्हणजे शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले रात्र धुंद झाली भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली, ह्यांचं जे त्यांचं जे काही म्हणणं आहे ते भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली ह्या एका ओळीमुळं वाचनात आल्यामुळं मला असं वाटायला लागलं की हां हे हे ना हे मला आवडतंय हे असं.
बरबाद झाले. हं, हं.
किंवा सुरेश भटांची कविता तुला कशाचं पाहिजे परंपरा, तुझीच तू परंपरा बनून जा. तुम्ही कुठल्या तरी परंपरेतले असल्यापेक्षा तुमच्यापासून एक नवी परंपरा सुरू होणं हा जो काही दृष्टिकोन आहे ते वाचल्यानंतर मग मला सुरेश भटांचे सगळे संग्रह वाचावेत असं वाटलं.
सुरू होऊन. बरोबर.
नादो महानोरांच्या कवितेमध्ये जी काही लयबद्धता आहे त्यामुळे माझ्या मनावरती ते एक गारूड की हां मला हे आवडत आहे.
हं. हं.
ही माणसं नव्हती कळत, हे कवी कोण आहेत माहिती नसायचं, पण त्या शब्दांचं आकर्षण होतं आणि त्यामुळे वाचत गेले.
माहिती नसायचं. हं, हं.
त्यामुळे मला ह्या प्रकारचं सगळं वाचायला आवडतं, कविता वाचायला आवडते, कथा वाचायला आवडते. सगळ्या प्रकारची पुस्तकं आपल्या वाचनात असावीत असं वाटतं, पण ते काही प्रत्येक वेळी शक्य नसतं.
बरोबर.
खूप वाचणारे लोक आहेत त्या सगळ्यांकडे बघितल्यानंतर मला वाटतं की असं आपल्याला वाचता यायला पाहिजे.
हं, हं, हं.
पण माझं माझ्या पातळीवरती छोट्या प्रमाणात का असेना पण सुरू असतं, हे वाचूयात हे वाचूया, वाचलेल्या पुस्तकावरती चर्चा करावीत, एखाद्या मैत्रिणीला सांगावं की हे हे वाचलंस का तू किंवा हे आलं.
बरोबर. बरोबर. हं, हं. हं.
मग ती प्रत्येक वेळी ते पुस्तक तुमच्या साहित्यातलंच असलं पाहिजे असंही काही नाही.
असं नाही.
एखादी गोष्ट एखादी मैत्रीण आपल्याला वेगळ्या पद्धतीनं सांगू शकते की हे तू वाचलं पाहिजेस, हे गरजेचं आहे.
हं.
एकूण काय तर काळाबरोबर चालायचं असेल तर वाचनाला पर्याय नाही.
बरोबर. बरोबर.
आणि वाचना इतकी सहज सोपी साधी गोष्ट दुसरी उपलब्ध नाही.
अगदी.
आपण अगदी कितीही तंत्रज्ञानाच्या काळात वावरत असलो तरी पुस्तक वाचणं हा एक जिवंत अनुभव असतो. त्या पुस्तकाला तुमचा स्पर्श होणं, त्या पुस्तकात तुम्ही, आपण आत्ता बुकमार्क असा शब्द वापरतो पण काहीतरी खूण म्हणून एखादं पान ठेवणं, काहीतरी पेन ठेवणं, मोरपीस ठेवणं, ह्या त्या पुस्तकाशी खूप आठवणी आहेत.
अगदीच. हं, हं. हं, हं. ठेवतो. मोरपीस असतं. हं. जवळीकता आपल्याला निर्माण करून देणाऱ्या गोष्टी.
ह्या आधी ते पुस्तक जर समजा कोणी वाचलं असेल एखाद्या चांगल्या वाचकानं तर त्याला काहीतरी त्यानं टिकमार्क केलेला असतो, अधोरेखित केलेला असतो एखादा शब्द.
हं.
हे सगळं आहे आणि त्यामुळे तो एक जिवंत अनुभव आहे, तृप्त होण्याचा अनुभव आहे.
बरोबर. अगदीच.
त्यामुळे प्रचंड वाचते असं अजिबात म्हणणार नाही, पण जे काही मला शक्य आहे ते मी वाचत राहते माझ्या पातळीवर छोट्या छोट्या स्वरूपात.
हं, हं. म्हणजे जे वाचन सुद्धा आहे ते लयबद्धरित्या तुमचं सुरू असतं अगदी.
<laughs> असं म्हणता येईल थोड्याफार प्रमाणात. सातत्य कसं राहील ह्यासाठी प्रयत्न करते, प्रत्येक वेळी ते शक्य होतच असं नाही.
हं, हं. बरोबर.
श्रोते हो, प्रत्येक आईवडिलांसाठी आपलं मूल हे कितीही मोठं झालं तरी लहानच असतं, नाही का? अगदी एखाद्या कळीसारखं. आणि बघा ना, आपण मुलंसुद्धा त्यांच्या पुढेच तर हट्ट करत असतो. मग प्रत्येकजण हे हट्ट पुरवण्यासाठी त्यांच्या वयाचा होऊन त्यांच्यामध्येच सामील होत असतो. असं चित्र आपण जसं अनुभवतो अगदी तसंच ते शब्दांमध्ये सुंदर ओळींमधून गुंफलेलं पाहतो सुद्धा, काही प्रसंग ऐकतो सुद्धा. रसिक हो, आपल्याला ज्या त्या वयाप्रमाणे जगण्याबद्दलचा आशावाद निर्माण करणारे असतात हे शब्द. जगणं आनंदी करायला शिकवतात हे शब्दच. दुःखालाही सुखामध्ये अनुभवायला शिकवतात हे शब्दच. असे शब्द जेव्हा कविता होऊन बाहेर पडतात तेव्हा ते प्रत्येक घटकातून जिवंत अनुभव देत असतात, काळजाला जाऊन भिडतात. असंच शब्दांचं सौंदर्य ज्या कवयित्रीला प्राप्त झालं त्या लताताईंनी आपल्याला छोटे छोटे प्रसंग कवितेतून ऐकवले. हे प्रसंग ऐकताना अंगावर रोमांच उभे राहिले. अजूनही त्यांचा हा प्रवास आपल्याला जाणून घ्यायचा आहे, पण तो आज नाही, पुढच्या भागामध्ये. आत्ताच आपण लेखिका कवयित्री लता ऐवळे यांच्या प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा भाग ऐकला. Akashvani Sangli केंद्राची निर्मिती असणाऱ्या वनिता मंडळ या कार्यक्रमाचं राज्यस्तरीय प्रसारण आपण ऐकत आहात.